निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिर्डी नगरपालिका व राहता नगरपरिषद महाआघाडीची महाआढावा बैठक बाळासाहेब थोरात यांनी पार पाडली. जिल्ह्यातील प्रत्येक ठिकाणी आघाडीचा झेंडा उंचावणार काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात. शेतकरी कर्जमाफी तुम्ही जो शब्द दिला आहे तो पाळा.
बैठका तुमच्या सगळीकडे सुरू आहेत. काय परिस्थिती राहील एक तर आघाडीची आणि सगळ्या ठिकाणी आघाडी म्हणून तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
आणि आम्ही आघाडी म्हणूनच सामोरं जायचं आहे आम्हाला. त्या त्या परिस्थितीत तिथं स्थानिक निर्णय त्यांचे कार्यकर्त्यांनी घ्यावे, पण आघाडी म्हणून घ्यावे ही अपेक्षा आमची आहे. काही झालं तरी आम्ही एकत्र मित्रपक्ष आहोत आणि मित्रपक्ष म्हणूनच आपण पुढे गेलं पाहिजे, हा आमचा प्रयत्न राहणार आहे.
तर सगळ्या ठिकाणी आघाडी होईल असं वाटतंय आणि मनसेला पण सोबत घेणार का मग या सगळ्या?
नाही, ह्याच्यात आम्ही हे करतो आहोत. आमची आघाडी तर जी महाराष्ट्र विकास आघाडी जी आहे ती तर आहेच आहे, म्हणजे त्याच्या पद्धतीनंच पुढे जातो आहोत.
मनसे जर आघाडीबरोबर आली तर त्यासाठी काँग्रेस पक्षाची भूमिका काय असणार आहे?
नाही नाही नाही, आज आमची आघाडी जी आहे, जीचं सरकार होतं आमचं 19 साली तयार झाली ती आघाडी आहे आणि त्या पद्धतीने आम्ही पुढे जातो आहोत.
विखे पाटलांनी दावा केलाय की नगर जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिका ज्या आहेत या युतीच्या ताब्यात येतील आणि आघाडीचा खुलासा होईल.
ते तर कोणाला करावं लागतं, दावा केल्याचं आश्चर्य मानायचं काय कारण आहे? तसं बोलावंच लागतं, ते बोललं पाहिजे. आम्ही म्हणणार आहे आघाडीच्या ताब्यात येणार आहे.
शिवाजीराव कर्डिले यांची जागा रिक्त झाली, आता आघाडीची काय भूमिका राहणार आहे की त्यांच्या मुलाला पाठिंबा देणार की ती निवडणूक लढवणार?
महाविकास आघाडी आम्ही आहोत. वरच्या पातळीला तो निर्णय ज्यावेळेस निवडणूक लागेल त्यावेळेस एकत्र बसू आणि निर्णय घेऊ.
एकूणच जर पाहिलं, पार्थ पवार यांच्यावर देखील आता आरोप होतोय की 1800 कोटींचा जमीन घोटाळा त्यांनी केला आहे, खूप जमीन त्यांनी हे केलंय. अंबादास दानवेंनी आरोप केलाय, कसं पाहताय आरोपांकडे?
नाही, मला त्या बाबतीत काही माहिती नाही. असं काही झालंय हे तुमच्याकडूनच ऐकतोय मी.
रोहित पवारांनी आरोप केला की आज अधिवेशनापूर्वी मंत्र्यांचे जे बंगले आहेत यांच्यावरती कोट्यावधी रुपयाचा खर्च केला जातोय. 8 दिवसासाठी आंदोलन अधिवेशन होतंय आणि मंत्र्यांचे
हे खरं आहे की प्रचंड खर्च हा बंगल्यांवर चाललेला आहे. नवीन पद्धतीचं फर्निचर, नवीन पद्धतीचं संपूर्ण त्याची दुरुस्त्या ज्या आहेत आणि त्याच्यातून जे तयार करता येते कोट्यावधी रुपयाचा खर्च चालला आहे. खरं म्हणजे दुसऱ्या बाजूला माझा प्रश्न असा आहे की तुम्ही कोट्यावधी रुपये खर्च करता, 5 दिवसाचे अधिवेशन करता, इकडे शेतकऱ्याची काय अवस्था आहे? आकडे मोठे मोठे 1000 कोटीचे सांगतात. आम्हाला 1000 कोटीचा आकडा सांगू नका. आम्हाला एकरी तुम्ही किती दिले आणि त्यामध्ये तो शेतकरी कसा उभा राहणार आहे हे सांगा, असं माझं मत आहे. 1000 कोटीचे आकडे सांगून फसवे आकडे देऊ नका तुम्ही. स्पष्टपणे सरकारला माझं म्हणणं आहे की फसवे आकडे देऊन आकड्याच्या गोंधळात घालू नका. आम्हाला सांगा की एकरी तो शेतकरी पुन्हा त्याचं जे पीक आहे ते मोडलेलं आहे, तिथं कपाशी होती, तिथं सोयाबीन होतं, तिथं ऊस होता किंवा जमीन खरडून गेलेली आहे, त्याला पुन्हा उभं करायचं आहे. पहिलं तर ती साफसफाई करावं लागणार आहे. वाहून गेली असेल तर व्यवस्थित करा, जमीन वाहून गेली असेल, खरडून गेली असेल तर त्याचं कसं काय करणार आहात आणि पुन्हा त्याला उभं राहायचं आहे. तर एकरी सांगितलं पाहिजे की एवढे रुपये आम्ही देऊ. हजाराचा आकडा खोटे नाटे आकडे सांगून बनवाबनवीचा कार्यक्रम करू नये असं माझं स्पष्ट मत आहे.
केंद्राचं पथक देखील आता पाहणीसाठी दाखल झालेलं आहे.
आज जिल्हा
वेगवेगळ्या ठिकाणी ते पाहणी करतायत. काय वाटतं ते केंद्राकडून अपेक्षा आहेत?
पाहणी करा नाही तर काही करा, लवकर पैसे पाठवा असं आमचं म्हणणं आहे. आणि ते असे असले पाहिजे की तो शेतकरी पुन्हा उभा राहिला पाहिजे. एक तर दोन गोष्टी केल्या पाहिजे, ही मदत तर केलीच पाहिजे, परंतु कर्जमाफीचे जे तुम्ही शब्द दिले, तुम्ही परत आता 30 जून सांगायला सुरुवात केलेली आहे. 31 मार्चला शेतकऱ्यांचं वर्ष संपतंय, आर्थिक वर्ष. तुम्हाला निर्णय दिला पाहिजे, तो अगोदर दिला पाहिजे, निवडणुकीच्या अगोदर दिला तर आणखी आनंद आहे, तुम्हाला फायदा होईल त्याचा. त्या तसा निर्णय कर्जमाफी केली म्हणून आणि कर्ज उतरून टाका सगळ्यांच्या डोक्यावरचं, सातबारावरचं. आमचा आग्रह आहे हा.
मात्र या पथकाची जी पाहणी आहे ही केवळ फार्स होती का?
अजित पवार.
कारण रात्री जाणं, मोबाईलच्या टॉर्चमध्ये पाहणी करणं, खरंच हा सर्वे भेट घेतली
भेट नाही केला.
तेव्हा त्यांना कशी पाहणी करायची करावं त्यांनी.
नाही.
आम्हाला एकरी किती रुपये मिळाले मदतीचे आणि किती शेतकऱ्यांना मिळाले, हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. बरं, हा प्रश्न महाराष्ट्रातल्या खूप जिल्ह्यांचा आहे, खूप शेतकऱ्यांचा आहे. कारण एका बाजूला अतिवृष्टी झाली, ढगफुट्या झाल्या, वाहून गेलं, दुसऱ्या बाजूला सतत पाऊस चालल्यानं सुद्धा नुकसान झालेलं आहे. त्यांचं काय करणार आहे तुम्ही? तिकडे तर अजून फिरकायला तयार नाहीत ते.
युतीचा घटक पक्ष आहे राष्ट्रवादी. अजित पवार सांगताय का शेतकऱ्यांनी कर्जमाफीची अपेक्षा करू नये.
काय चाललंय म्हणजे आता खरं म्हणजे शेतकऱ्याला तुम्ही फसवू शकत नाही. तुम्ही जाहीरपणे सांगितलं का आम्ही कर्जमाफी करू, आता अपेक्षा करू नये, फुकट किती वेळा वाटायचं, हे शब्द तरी शोभतात का? आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की शेतकऱ्याचा मुलगा म्हणायचं आणि शेतकऱ्याच्या अपेक्षा भंग करायची, त्यांना दिलेले खोटे आश्वासन खोटे दे तुमच्या, याचा अर्थ तुम्ही फसवायला निघालेत शेतकऱ्याला, बिलकुल बरोबर नाही.
जिल्ह्यामध्ये आज बिबट्यांचा मोठा हैदोस सुरू आहे. अनेक ठिकाणी लहान मुलांचा जीव गेला आहे, शेतकरी धास्तावलेले आहेत आणि अशा परिस्थितीत प्रशासन कुठंतरी.
अशी अवस्था एव्हा पूर्वी होतं का प्राण्यांकरता अभयारण्य करावं लागत होतं. ही अवस्था होती का प्राण्यांसाठी अभयारण्य असायचं का तिथं प्राण्यांना संचार करता यावा. आता उलटी परिस्थिती, माणसांसाठी अभयारण्य करायची पाळी आली आहे. त्याला माणसाला अभय काय देणार तुम्ही? या जीवाचं काय करायचंय? लहान बालकांचं काय करायचंय? महिला शेतात कामाला जातात, त्यांचं भवितव्य काय, त्यांचं काय काय होणार, त्यांच्या भोवती कसं संकट यांना माहीत नाही. अशी इतकी गोंधळाची अवस्था, कठीण अवस्था संपूर्णपणे.